अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखपोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा कोपरगाव शहराचा वर्ष न वर्ष रखडत पडलेला ज्वलंत प्रश्न म्हणजे पिण्याचे पाणी हा पिण्याचा पाण्याचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी आमदार आशुतोष काळे यांनी पाच नंबर साठवण तलाव पूर्णत्वास नेला असून रविवार दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी दुपारी पाच वाजता पाच नंबर साठवण तलावाचे जलपूजन तालुक्यातील विविध धर्मांतील साधू संतांच्या महंतांच्या हस्ते आमदार आशुतोष काय यांनी विधिवत जलपूजन केले आहे यावी आमदार आशुतोष काय म्हणाले की पाच नंबर साठवण तलाव काम करताना अनेक अडचणी आल्यात विरोधकांनी तब्बल आठ वेळा न्यायिक अडचणी आणल्यात आतापर्यंत बावीस सारखा झाल्या आहेत या सर्व अडचणीला आपण पूर्णपणे पुरून उरलो असून अखेर आज आपण तलावाचे जलपूजन करत आहोत आपल्याला आगामी काळात खूप काम करायचे असून कोपरगाव शहर जिल्ह्यात व राज्यात प्रथम क्रमांकावर न्यायचे आहेत या विरोध करणाऱ्यांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्ही गाडून टाका म्हणजे पुढील चांगल्या कामात त्यांनी आडवा येता कामा नये विरोधकांनी जलतरण तलाव कोठे बांधले शहरातील बस स्थानक कसे बांधले त्याचा दर्जा काय आहे क्रीडा संकुलनाचा कोणाला उपयोग होतो असे अनेक त्यांच्या काळामध्ये त्यांनी चुकीचे कामे करून ठेवले आहेत आपण काही खोटे सांगत नाही आपण जे काही होणार आहे तोच शब्द देतो म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे की यांचा पुरता कार्यक्रम लावला पाहिजे अशी खरमरी टीका आमदार आशुतोष काळे यांनी विरोधकांचे नाव न घेता केली आहे तर प्रसंगी परमानंद गिरी महाराज सरला दिदी शारदानंद गिरीजी माता राजनंद महाराज भंते कश्यप फादर विशाल त्रिभुवन धनंजय गिरीजी महाराज महेंद्र गिरीजी महाराज हाफिज बशीर राज्य पतसंस्थेचे अध्यक्ष ओमप्रकाश कोयटे माजी नगराध्यक्ष विजय बहाडणे पद्मकांत कुदळे तहसीलदार महेश सावंत सौ चैताली काळे शंकरराव चव्हाण कृष्णा आढाव अजय गर्जे अतिश काळे सुनील शेलेदार सुनील गंगुले बाळासाहेब आढाव महमूद सय्यद स्वप्नील निखाडे मंदार पहाडे विरेंद्र बोरवके

पूर्ण झालेलं आहे आणि त्याचं जलपूजन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे मी आपल्या सर्वांचे या कार्यक्रमाच्या निमित्ताने खूप खूप स्वागत करतो आभार मानतो आपल्या सर्वांना एक वर्षापूर्वी आपण ज्यावेळेस या कॉन्क्रिटिंगकरणाच्या कामाचा शुभारंभ केला तर सवि त्यावेळेस सविस्तर सर्व गोष्टी सांगितलेल्या होत्या कशा पद्धतीने आपण तलावाचं काम पूर्ण केलेलं काय काय अडचणी आपल्याला सुरुवातीपासून शेवटपर्यंत आल्या आणि या अडचणींवर मात करून आपण इथपर्यंत पोहचलो याच्यामधल्या काही ठराविक गोष्टी या ठिकाणी सांगण्याच्या साठी मी उभा आहे सुरुवातीला माजी आमदार अशोकरावजी साहेब ज्यावेळेस आमदार होते त्यांनी चार नंबर तलावासाठी निधी आणला होता तो काही राजकारण झालं आणि तो निधी खर्च झाला नाही म्हणून चार नंबर तलावाचं विस्तारीकरण होऊ शकलं नाही आणि कालांतराने त्या ठिकाणी चार नंबर तलावाचं काम करणंही शक्य झालं नाही कारण मुख्य स्टोरेज आपला चार नंबर झालेला आणि म्हणून पाच नंबर तलाव पुर। पहिले पूर्ण करावा आणि नंतर बाकीचे एक ते चार तलावांना हात लावावा अशी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली आणि म्हणून पाच नंबर तलावाचं काम त्यावेळेस समृद्धी महामार्गाचं चा काम चालू होत मटेरियल लागलं होत आणि ते मटेरियल या ठिकाणी तिथे ठेवलेलं होत जवळपास याच्यावरती वीस वीस फूट ते मटेरियल होत दोन हजार एकोणीसच्या अगोदर ते ठरलेलं होत परंतु काय राजकारण झालं जास्त माहिती परंतु झाली आपण सर्वांनी दोनच महिन्यामध्ये आपण ते दिला, पला दिला, पला आप काम समृद्धी महामार्गाच्या चा कॉन्ट्रॅक्टर चालू करून घेतलं आणि त्या ठिकाणी आपल्या नगरपालिकेचे सात ते आठ कोटी रुपये त्या ठिकाणी वाचले त्याच्यानंतर आपल्या पानाचं आरक्षण असेल हे देखील आपण शासनाकडने मिळवलं ते मिळत असताना नगरपालिकेचं पाणीपट्टी असेल ती त्या ठिकाणी प्रलंबित होती म्हणून आरक्षण मिळायला देखील अडचण आपण त्या ठिकाणी इरिगेशनची मिटिंग घेतली त्या पाणीपट्टीमध्ये आपण हप्ते पाडून घेतले हप्ते पाडून घेतल्यानंतर इरिगेशनने आपल्याला त्या ठिकाणी आरक्षण वाढव आरक्षण मिळालं तांत्रिक मान्यता मिळाली प्रशासकीय मान्यता मिळाली तांत्रिक मान्यता मिळत असताना तुम्हाला चर्चा सांगतो रात्रीच्या अकरा वाजता ज्या ठिकाणी ती तांत्रिक मान्यता मिळवण्यासाठी मी काय मोकळा या ठिकाणी सांगू शकतो फक्त सांगण्याची वेळ त्या ठिकाणी आली तांत्रिक मिळत मान्यता मिळाल्यानंतर प्रशासकीय मान्यतेला पण त्या ठिकाणी भरपूर प्रयत्न करावे लागले आणि प्रशासकीय मान्यता हे सगळं झालं आपल्या तलावाच काम चालू झालं तलावाच काम चालू झाल्यानंतर काही लोकांनी लगेच न्यायालयामध्ये त्या ठिकाणी केस दाखल केली मध्ये काय मागणी केली पाण्याचं आरक्षण त्या ठिकाणी बेकायदेशीर दे शेतीचं पाणी कमी होऊन पिण्यासाठी त्या ठिकाणी दिलं जाणार परंतु या सगळ्या खोट्या बातम्या किंवा अफवा त्या ठिकाणी पसरून चुकीच्या गोष्टी वरन त्या ठिकाणी न्यायालयामध्ये केस दाखल नाही दोनदा नाही ना तब्बल आठ वेळेस त्या ठिकाणी न्यायालयामध्ये वेगळ्या वेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी केस दाखल करता आणि आजही त्या ठिकाणी न्यायालयामध्ये तारीख चालू पण तारखा किती झाल्या आतापर्यंत ता बावीस तारखा झाल्या आणि अजूनही त्या केस सुनावणी चालू आहे या सर्व अडचणी आल्या परंतु आपल्या सर्वांचा आशीर्वाद माझे प्रयत्न त्या ठिकाणी होते आपल्याही नगरपालिकेला हिस्सा भरायची गरज होती शासनाने जो काही निधी दिलेला होता त्याच्यापैकी पंच्याऐंशी टक्के त्यात तक पंधरा टक्के नगरपालिकेचा हिस्सा त्या ठिकाणी भरावा लागणार होता नगरपालिकेकडं तेवढ्या उत्पन्नानंतर एवढा वीस कोटी निधी जर भरायचा असता तर नगरपालिकेला कमी पाच ते दहा वर्ष त्या काही थांबावं लागला मी अडचण लक्षात घेतली आणि म्हणून तो को देखील कोटी निधी शासनाच्या माध्यमातून माफ करून आणला आणि तलावाला त्या गत, ठिकाणी गती आली अनेक लोकांनी अनेक अफवा तलाव पूर्ण होणार नाही वीस टक्केच पूर्ण होईल आता पन्नास टक्के होईल पहिला हप्ता येईल दुसरा हप्ता येणारच नाही तिसरा हप्ता तर लांबच राहिला परंतु आपण सर्व ज्या अडचणी होत्या तुमच्या सर्वांची साथ होती पण या सर्व अडचणी आपण त्याच्यावर मात करून आज आपला तलाव पूर्ण झालेला आहे त्याच्यामध्ये पाणी सुद्धा आपण भरलेलं आहे आणि आज त्याचं जलपूजन आपण सर्वांच्या साक्षीने केलेलं म्हणून मला फार मोठं समाधान वाटतं काही काम माझ्या हातून त्या ठिकाणी होऊ शकलं ते आपण आपल्या आशीर्वादामुळे त्या ठिकाणी शक्य झालं आणि म्हणून मी आपल्या सर्वांचे या कार्यक्रमानिमित्त खूप खूप आभार मानतो पाण्याचा जरी प्रश्न या तलावाच्या माध्यमातून सुट्ट आपल्याकडे एवढं सुरे झालेलं आहे आपण दिवसात पाणी देऊ शकतो मग आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं दिवसाळ म्हणजे पाच नंबर झाले म्हणून याच्यानंतर एक ते चारच काम आपल्याला करायचंय ते काम आता आपण हाती घेऊन ज्यावेळेस ते काम पूर्ण होईल आपल्याला रोजही पाणी आपल्या या कार्यक्रमानिमित्त आपल्या सर्वांना विनंती बरेच लोक अजूनपर्यंत जुन्या कनेक्शन वर जुन्या लाईन वर कनेक्शन आहे आपण सर्वांनी ते कनेक्शन नव्या लाईन वर्षी करून घ्यावे तर हे सर्व वितरण आपल्याला व्यवस्थित करता येणार आहे तेवढं आपण सर्वांनी करावं हो। पाच नंबर तलावाचं काम पूर्ण झालेलं आहे वितरण व्यवस्थेचे काम चालू आहे टाक्यांचंही काम चालू आहे हे जरी होत असलं तर आपल्याला कोपरगाव शहरामध्ये जे काही बदल दिसत याच्यामध्ये अनेक इमारती असतील शासकीय इमारती त्याच्यामध्ये पोलीस स्टेशन असेल वसाहत असेल पोलीस स्टेशनची न्यायालयाची इमारत असेल बस स्टँड इथलं व्यापारी संकुल असेल इथलं व्यापारी संकुल असेल नगरपालिकेच्या असतील उपजिल्हा रुग्णालय असेल सर्व प्रमुख रस्ते असतील आयटीआयची इमारत असेल अशा सर्व कामांसाठी आपण निधी उपलब्ध केली आतापर्यंत या सर्व कामांना पाणी पुरवठा असेल या शासकीय सभागृह असतील या सर्वांसाठी साडेतीनशे कोटी झाले आणि गटाची योजना आहे तिस देखील प्रशासकीय मान्यता अंतिम टप्प्यामध्ये आलेली ती देखील तीनशे तेवीस कोटीची आहे म्हणजे जवळपास सातशे कोटीचे काम आपल्या शहरासाठी या पाच वर्षामध्ये मंजूर करून आले आणि या सर्व मूलभूत गोष्टी शहराच्या वैभवामध्ये भर घालणाऱ्या गोष्टी शहराची बाजारपेठ सुधारेल यासाठी या गोष्टी या महत्वाच्या आहेत आणि म्हणून त्या सर्व गोष्टींवर आपण काम केले परंतु एवढ्यावर आपल्याला थांबायचं नाही आपण पाण्याचा प्रश्न सोडवतोय सोडवलेला आहे वैरी गटाचा प्रश्न असेल अनेक ज्या काही शासकीय इमारती ज्या मुख्य रस्ते असेल सर्व गोष्टी केलेल्या परंतु आपल्याला आपल्या कोपरगाव शहराला जिल्ह्यामध्ये एक नंबर करायचे राज्यामध्ये एक नंबर करायचे यासाठी आपले प्रयत्न त्या ठिकाणी चालू जे बाकीचे विकसित शहर जे, जे आपण म्हणतो स्मार्ट सिटी ही स्मार्ट सिटी आपल्याला कोपरगाव शहराला चालते आपल्या दक्षिणेकडे आपण विचार केला तर एमआयडीसी आपल्याला मंजूर झाली त्याच्यामुळे त्याचाही फायदा आपल्याला कोपरगाव शहराला मिळणार आणि म्हणून माझ्या आपल्या सर्वांना मिळत जे कोणी लोक या सर्व विकास कामांना आढळून फक्त काय का त्यांचं का का राजकारण संपेल पाण्याचा प्रश्न संपला तर राजकारण कशावर करायचं हे सर्व प्रश्न संपले तर राजकारण कशावर करायचं एवढ्या एका गोष्टीसाठी या, का या सर्व कामाला ते आढळत माझी आपल्या सर्वांना विनंती आपण आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये या लोकांना काढून टाका चांगल्या कामाला त्यांनी कामाला अशा पद्धतीने आपण सर्वांनी काम केलं पाहिजे एवढी विनंती करतो त्यांचे जर काम पाहिले तलाव कुठे कोणाचा वापरात आहे का बस स्टँड कशा पद्धतीने वापरलं बांधलं तिथे आपण पाहिलं संगमनेरच्या धर्तीवर शॉपिंग कॉम्प्लेक्स बांधता आला असतं व्यापारी संकुल जर झालं असत तर बाजारपेठेला तिथे चालनाच मिळाली असत क्रीडा संकुल बांधलं याचा काही शहराला उपयोग नाही अशा अनेक चुकीचे काम त्यांच्या काळामध्ये त्यांनी केलेले म्हणून आपल्या सर्वांना विनंती जे काही काम मी मंजूर करून आणले जे काही काम मंजूर आहे आणि त्याचे काम पूर्ण झाले काही कामं त्या ठिकाणी मंजूर होणार आपण काही खोटं सांगत नाही आपण जे काही होणार आहे तोच शब्द आपल्या सर्वांना त्या ठिकाणी देतो आणि म्हणून आपण सर्वांना विनंती आहे यांचा पुरता कार्यक्रम या ठिकाणी लावला पाहिजे आणि आपल्या सर्वांचा आशीर्वाद मला या निमित्ताने एकोणीसलाही मिळाला अपेक्षा करतो का चोवीसला देखील आपण मोठ्या संख्येने मला आशीर्वाद द्याल एवढंच आपल्याकडनं अपेक्षा करतो आपण सर्वजण या जनपोजाच्या कार्यक्रमाला तीन वाजताची वेळ दिली होती आणि आता जवळपास साडेसहा सात झाले चार तासांपासून आपण वाट पाहत आहे पण आपण कुठेही काही लोक ठीक आहे गेले असतील पण बरेचसे लोक या ठिकाणी थांबले त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून मी आभार मानतो आपल्या सर्वांचा आशीर्वाद जायला अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो धन्यवाद